नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी घडामोड आहे. दिल्लीमध्ये तब्बल 27 वर्षानंतर भाजप सत्ता आली आहे. 27 वर्षानंतर भाजप सत्तेत आला आहे. त्यातलं मधला काळ काँग्रेसच्या शीला दीक्षित मुख्यमंत्री होत्या. तब्बल 15 वर्षे शीला दीक्षित मुख्यमंत्री होते. पुढं arvind kejriwal आले. arvind kejriwal 11 वर्ष होते. त्यानंतर आता झालेल्या निवडणुकीत भाजपने बाजी मारली आणि भाजपने यावेळी मुख्यमंत्री म्हणून एका महिलेचा चेहरा दिला आहे. आणि हा असा चेहरा आहे जो चर्चेत नव्हता. नवा कोरा चेहरा भाजपने दिला आहे. नरेंद्र मोदींचं ते स्पेशालिटी आहे, धक्का तंत्र. यावेळी मुख्यमंत्री देताना दिल्लीला मोदींनी धक्का तंत्र वापरलं आहे. rekha gupta नव्या मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी हा चार्ज घेतला. त्यांचं 6 जणांचं मंत्रिमंडळही कामाला लागलं आहे. म्हणजे नवा कोरा चेहरा दिला आहे. ते rekha gupta ज्या आहे मुख्यमंत्री, नव्या मुख्यमंत्री, या पहिल्यांदाच निवडून आल्या. म्हणजे आमदार म्हणून काही दिवसच त्यांना झाले आहेत, त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद दिलं आहे. म्हणजे भाजपची ही रणनीती तुम्ही लक्षात घ्या. भाजप देशातल्या 13 राज्यात आणि एका केंद्रशासित प्रदेशात सत्तेत आहे. 13 राज्यात भाजप सत्तेत आहे, पण एकही भाजपचा एकही मुख्यमंत्री, एकाही महिलेकडे भाजपने मुख्यमंत्रीपद दिलेले नाही या 13 राज्यात. त्यामुळे एका अर्थाने भाजप ही नवा प्रयोग केला आहे, महिला मुख्यमंत्री दिला आहे, तोही बिनचेहऱ्याचा, प्रथमच आमदार झालेला. एका नवख्या आमदाराकडे भाजपने दिल्ली दिली आहे, राजधानी शहर. म्हणजे याच्यामागे भाजपची एक निश्चित रणनीती आहे. ती रणनीती ते मोदीच ओळखू शकतात.
arvind kejriwal यावेळी तिसऱ्यांदा मैदानात होते, पण त्यांना पराभूत व्हावं लागलं. त्यांना पराभूत केलं जायंट किलर प्रवेश वर्मा यांनी. प्रवेश वर्मा यांनी केजरीवालांना हरवलं. त्यामुळे तेच वर्माच मुख्यमंत्री होतील असं सारेच मानत होते. पण भाजपने वेगळा गेम खेळला आहे. त्याचं टार्गेट केजरीवालांना खतम करायचं राजकीय दृष्ट्या. केजरीवालांना निष्प्रभ करण्यासाठी भाजपने ब्राह्मण, जाट आणि बनिया, ब्राह्मण जाट बनिया असं समीकरण तयार केलं. या ज्या rekha gupta आहेत नव्या मुख्यमंत्री, त्या वैश्य आहेत. वैश्य समाजाची दिल्लीमध्ये मोठी व्होट बँक आहे. वैश्य समाज हा भाजपचा वोटर आहे. पहिल्यांदा त्याच्यासोबत भाजपने न्याय केलेला दिसतोय. दुसरी गोष्ट म्हणजे महिला मतदार भाजपकडे वळला आहे, हे वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये आपल्याला दिसत आहे. आता महिला मुख्यमंत्री देऊन भाजपने त्यांनाही खुश केलं आहे. म्हणजे एका निर्णयामध्ये मोदींनी 2-4 पक्षी मारलेले आहेत. केजरीवालांनी राजीनामा दिल्यानंतर आतिशी यांच्याकडेच मुख्यमंत्रीपद सोपवलं होतं. आतिशी त्या निवडून आल्या आहेत, त्यामध्ये त्या बहुतेक विरोधी नेत्या होते. त्यामुळे rekha gupta विरुद्ध आतिशी असा सामना आपल्याला दिल्लीमध्ये पाहायला मिळेल. तर महिला मुख्यमंत्री देऊन भाजपने केजरीवालांना पुष्कळ कव्हर केला आहे. म्हणजे आता भाजपवर हल्लाबोल करताना केजरीवालांना पुष्कळ मर्यादा आहे, येणार आहेत. त्यांना समोर महिला मुख्यमंत्री आहे. आता महिला म्हणून ही चौथी महिला मुख्यमंत्री आहे. एका अर्थाने भाजप दिल्लीला आपली प्रयोगशाळा बनवते आहे, राजकीय प्रयोगशाळा. त्यात पहिला त्यांचा प्रयोग यशस्वी झालेला दिसतोय.
ब्राह्मण जाट बनिया हे वेगळं मॉडेल दिल्लीमध्ये भाजपने आणलं आहे. आता भाजपला दिल्ली सांभाळणं सोपं नाही, चॅलेंजेस आहेत. पहिलं चॅलेंज त्यांच्या पुढे यमुनेचं पाणी स्वच्छ करायचं. यमुना पूर्ण प्रदूषित झाली आहे, यमुनेचं शुद्धीकरण. दुसरं, दिल्लीमध्ये प्रदूषणाचा मोठा प्रॉब्लेम आहे, श्वास घेणं अवघड झालं आहे, त्यामुळे तिथलं प्रदूषण घालवायचं. नंतर महिलांना, आपल्याकडे लाडक्या बहिणी जशा आहेत तसं तिथे दिल्लीमध्ये महिलांना दरमहा 2500 देऊ असं भाजपने जाहीर केलं होतं आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात. आता ते 2500 दरमहा महिलांना काढून द्यावं लागतील. बस महिलांना बस प्रवास फुकट अशी पुष्कळ आश्वासनं रेवड्या भाजपने वाटल्या आहेत, तर त्या रेवड्या पूर्ण पुढे वाटायच्या आहेत. त्यामुळे एकूणच दिलेली आश्वासन पूर्ण करणं हेही मोठं चॅलेंज भाजप पुढे आहे. आणि समोर निवडणूक आहे, आता बिहारची निवडणूक आहे, नंतर बंगाल आहे. बिहार आणि बंगाल हे दोन राज्य भाजप कसा खेळतो त्याकडे सर्वांचं नजर राहील. पण तुम्हाला काय वाटतंय, महिला मुख्यमंत्री म्हणून रेखा राणेचं राज्य कसं राहील? कॉमेंट करा. नमस्कार.